गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. मागच्या वेळेस आपण पंधराव्या अध्यायाच्या सोळाव्या श्लोकामध्ये ज्ञानेश्वर महाराज आपल्याला काय समजा समजून सांगतायत ते बघायचा प्रयत्न करत होतो. आपण तो श्लोक पूर्ण केला नव्हता, तर मी ते पुन्हा स्क्रीन शेअर करतो तुमच्यासोबत आणि will go through the rest of the ज्या ओव्या आहेत ते आपण बघूया. ठीक आहे. तर पाचशे दोन पर्यंत आपण आलेलो होतो. तरी अक्षरू जो दुसरा पुरुषपै धनुर्धरा तो मध्यस्थू गा गिरिवरा मेरू जैसा. या ओवीपासून ते पाचशे विसाव्या ओवीपर्यंत अक्षर पुरुषाची उपाधी सांगितलेली आहे. तर अर्जुनात जो दुसरा अक्षर पुरुष आहे तो यथार्थ ज्ञान आणि विपरीत ज्ञान यांच्या मध्यभागी आहे, ज्याप्रमाणे मेरू पर्वत हा मोठ्या मोठ्या पर्वतांच्या मध्यभागी आहे. आता हा मेरू पर्वत म्हणजे खरंच आहे की तो काल्पनिक आहे मला माहित नाही, पण तुम्ही समजा की आपलं जे अंडरस्टँडिंग आहे, आपली जी बुद्धी आहे ती समजा सगळ्यात वरच्या ठिकाणावर गेली तर तिथून आपल्याला चारीकडे काय काय चाललंय ते दिसेल ना. सध्या आपण पर्वताच्या या बाजूला आहोत. हां, तुम्ही इमॅजिन करा की आपण पर्वताच्या एका बाजूला आहोत, या बाजूला आहोत, तिथे सगळा प्रपंच आहे किंवा संसार आहे, आणि तिथून आपण चढून गेलो आणि पर्वताच्या शिखराशी पोहोचलो आणि त्या पर्वताच्या पलीकडे ब्रह्म आहे, म्हणजे the real truth. Okay, here is the relative world. पर्वताच्या टोकाशी गेल्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह वर्ल्डमध्ये काय चाललंय ते पण दिसेल आणि ॲब्सोल्यूट आपलं जे इसेन्शियल नेचर आहे त्याच्यामध्ये काय चाललंय ते पण दिसेल. ठीक आहे. तर तिथे म्हणजे आपल्याला दोन्हीकडलं आकलन व्यवस्थित होईल आणि आपण दोन्हीकडे व्यवस्थित ऑपरेट करू. असं नाही आहे की समजा एखाद्या व्यक्तीला स्वतःच्या स्वरूपाचं दर्शन झालं, when somebody is enlightened, will that person stop operating in the relative world? No. In fact, that person will operate in the relative world even more efficiently. आणि सहजपणे आपण सगळं करू शकू आपलं काम, असं होऊ शकतं. तर हा जो अक्षर पुरुष आहे तो तसा आहे असं ज्ञानेश्वर महाराज म्हणत असावेत असं मला वाटतं आत्ता ह्या क्षणी. Let us see what Dnyaneshwar Maharaj to say. Share the screen again.
जे तो पृथ्वी पाताळ स्वर्गी, इही न भेदे तिही भागी, तैसा दोही ज्ञाना ज्ञानांगी पडेना जो. कारण की तो मेरू पर्वत पृथ्वी, पाताळ आणि स्वर्ग या तीन लोकांमुळे तीन ठिकाणी वाटला जात नाही. त्याप्रमाणे जो ज्ञान म्हणजे यथार्थ ज्ञान आणि अज्ञान म्हणजे विपरीत ज्ञान या दोहोंशी संबंध करत नाही. यथार्थ ज्ञानाने मी ब्रह्म आहे असं समजत नाही आणि विपरीत ज्ञानाने मी देह आहे असंही समजत नाही. आपण ह्याच्या आधी सुद्धा विचार केला होता किंवा चिंतन केलं होतं केव्हा तरी की अहम ब्रह्मास्मी म्हणजे मी ब्रह्म आहे असं आपण सांगू नाही शकत कोणाला. समजा मला असं वाटलं की मी ब्रह्म आहे, तर ह्याचा अर्थ is it the same as saying की मी विक्रम आहे? अशा प्रकारे जर मी म्हटलं की मी ब्रह्म आहे, ज्याप्रमाणे मी म्हणतो की मी विक्रम आहे, त्याप्रमाणे जर मी म्हटलं की मी ब्रह्म आहे, तर तो that will be the अहंकार ऑफ the highest order. मी ब्रह्म आहे, ब्रह्म आहे अशी जाणीव आपल्याला होत राहणं आणि त्या जाणीवेमध्ये राहत असताना सुद्धा मी विक्रम आहे किंवा मी अमुक कोणी आहे तो रोल प्ले करणं is more important. मी ब्रह्म आहे ही माझी आतली जाणीव असायला पाहिजे, ती कोणाला सांगायची गरज नाही. परंतु जर मी असं सांगत असेन की मी ब्रह्म आहे आणि ॲट the same time किंवा ॲट अनदर टाइम मी सांगत असेन की मी विक्रम आहे, तर ह्याचा अर्थ की मला यथार्थ ज्ञान झालेलं नाही आहे. Let's share the screen again. त्यामुळे मी ब्रह्म आहे असंही समजत नाही आणि विपरीत ज्ञानाने मी देह आहे असंही समजत नाही. अशा जागी तो अक्षर पुरुष उभा आहे. ना यथार्थ ज्ञाने एक होणे, ना अन्यथात्वे दुजे घेणे, ऐसे निखिळ जे नेणणे तेची ते रूप. मी ब्रह्म अशा यथार्थ ज्ञानाने ब्रह्माशी एक न होणे अथवा विपरीत ज्ञानाने द्वैत न घेणे, याप्रमाणे यथार्थ ज्ञान आणि विपरीत ज्ञान ही दोन्हीही जिथे नाहीत असं जे निव्वळ ज्ञान तेच या अक्षर पुरुषाचं स्वरूप होय. अक्षर पुरुष जो आहे तो स्वतःला मी अमुक आहे म्हणजे मी अमुक व्यक्ती आहे किंवा मी ब्रह्म आहे अशा प्रकारच्या भ्रमामध्ये राहणार नाही. जी शुद्ध जाणीव आहे ती फक्त शुद्ध जाणीव आहे. जे शुद्ध चैतन्य आहे ते फक्त शुद्ध चैतन्य आहे, त्याच्या व्यतिरिक्त इथे दुसरं काही नाहीच आहे. त्यामुळे ज्या व्यक्तीला अशा प्रकारचा बोध झालेला असेल ती व्यक्ती काय करेल? ती व्यक्ती मौन होईल. अशी व्यक्ती कोण होती? अशी व्यक्ती होती रमण महर्षी, ज्यांनी अठरा वर्ष काही तोंडातनं शब्दच नाही काढला. का नाही काढला? कारण की कोणी नव्हतंच बोलण्यासारखं. He was in the awareness of his own true self, which was one and only. जर मला माझ्या अद्वैत स्वरूपाचा बोध झालेला असला तर त्या बोधामध्ये जर मी असलो तर मग इथे बोलण्याला बोलण्यासाठी आणि बोलण्यासारखं काही नाहीच आहे. There is nobody else who I can talk to. So if I realize my essential nature, then there is no further communication. No further communication is necessary आणि no further communication is possible. पासुता निशेष जाये, ना घट भांडादी होये, तया मृत्पिंडा ऐसे आहे मध्यस्थ जे. मातीचा धूळपणा पूर्णपणे जातो किंवा घागर किंवा भांड असं वगैरे काही होत नाही, अशा त्या चिखलाच्या गोळ्यासारखं जे अक्षर पुरुषाचं मध्यस्थ स्वरूप, अक्षर पुरुषाचं स्वरूप हे मध्यस्थ आहे. म्हणजे it has all the potentialities. So the अक्षर पुरुष जो आहे ना तो काही पण बनू शकतो जर बनायचं म्हटलं तर. So from the top of the mountain I can come to this side or I can go to that side also. मातीचा गोळा असतो तो मातीचा गोळा मातीचा गोळा पण राहू शकतो, त्याचं भांडं पण तयार होऊ शकतं किंवा त्याची सुरई पण तयार होऊ शकते किंवा त्याची कुंडी पण तयार होऊ शकते, त्याचं आणखीन कुठली मूर्ती पण तयार होऊ शकते. So it can be moulded into any shape आणि without any shape also it can remain, असंही होऊ शकतं. त्यानंतर पासुता निशेष जाये, ना घटभांडादी होय, तया मृत्पिंडा ऐसे आहे मध्यस्थ जे आपण आता बघितलं. पै आटोनी गेलिया सागरू, मग तरंगू ना नीरू, तया ऐशी अनाकारू जे दशा गा. समुद्र आटल्यावर मग लाट नाही आणि पाणी नाही, त्यासारखी जी आकाररहित अवस्था आहे. पार्था जागणे तरी बुडे, परी स्वप्नाचे काही न मांडे, तैसिये निद्रे सांगडे न्याहाणे जे. अर्जुना, जगणं तर पार नाहीच होतं, परंतु स्वप्नाचा काही आरंभ होत नाही. अशी जी गाढ निद्रा, त्या गाढ निद्रेसारखं अक्षर पुरुषाचं स्वरूप समजावं. तर याच्याबद्दल भगवान काय सांगतायत, एक सेकंद आपण बघूया.
अर्जुना, जगणं तर पार नाहीच होतं, परंतु स्वप्नाचा काही आरंभ होत नाही. अशी जी गाढ निद्रा, त्या गाढ निद्रेसारखं अक्षर पुरुषाचं स्वरूप समजावं. म्हणजे गाढ निद्रेमध्ये सुद्धा जो असतो तो अक्षर पुरुष आहे. तुम्हाला आठवतं का दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला भगवंताने काय सांगितलं होतं? या निशा सर्व भूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुनेः. म्हणजे जिथे हे सगळं जग जागं आहे तिथे हा मुनी जो आहे तो गाढ झोपलेला आहे, आणि जिथे हे सगळं जग झोपलेलं आहे तिथे हा मुनी जागा आहे. गाढ निद्रेमध्ये जो जागा असतो, म्हणजे ज्याला आपल्या स्वतःच्या असणेपणाची कल्पना निद्रेमध्ये देखील असते, तो खरा मुनी आहे. ज्याला हे कळलेलं आहे की मी झोपत नाही, परंतु निद्रावस्था माझ्या जाणीवेमध्ये येते, तो मुनी आहे. The one who sees the experience of the world as coming and going in his own awareness. माझ्या जाणीवेमध्ये जागृत अवस्था पण येते, स्वप्नावस्था पण येते आणि निद्रावस्था पण येते. मी जागा होत नाही, मी स्वप्न बघत नाही किंवा मी स्वप्नात जात नाही आणि मी झोपत नाही. मी जसा आहे तसाच आहे. माझ्या जाणीवेमध्ये स्वप्नावस्था, जागृतावस्था आणि निद्रावस्था या येतात आणि जातात. हे ज्याला कळलेलं आहे तो मुनी आहे, तो अक्षर पुरुष आहे. विश्व आघवेची मावळे आणि आत्मबोधू तरी नुजळे, तिये अज्ञानदशे केवळे अक्षरू नाम. संपूर्ण विश्वाभास नाहीसा होतो आणि आत्मबोध तर प्रकाशित होत नाही. त्या केवळ अज्ञानावस्थेला अक्षर असं नाव आहे. संपूर्ण विश्वाभास नाहीसा होतो, म्हणजे विश्वाचा जो आभास आहे, जग जे आहे ते आभासात्मक आहे आणि तो आभास नाहीसा होतो आणि आत्मबोध तर प्रकाशित होत नाही. म्हणजे अजून आत्मबोध प्रकाशित नाही झालेला आहे. म्हणजे काय की मी निद्रावस्थेमध्ये आहे. I haven't really understood that my essential nature is beyond all these three three states of experience. त्या केवळ अज्ञानावस्थेला, म्हणजे केवळ अज्ञानावस्था, त्याला अक्षर असं नाव आहे. अज्ञानाला श्रुतीत अजा असं म्हटलेलं आहे, म्हणजे ज्याचा अर्थ जन्म नाही असाच आहे. अशा अज्ञानाचा नाश कुठचा? तर असं अज्ञान नाहीच होऊ नाही शकत. आणि कसा? म्हणून अज्ञान घन हे अक्षर समज. आता ह्याच्यामध्ये पहा कसं कॉन्ट्राडिक्टरी आहे की एका जागी सांगितलेलं आहे की जिथे तुम्हाला ही जाणीव आहे की तुम्ही झोपलेले आहात, हे तुम्हाला कळत आहे, ते तुम्ही अक्षर आहात. आता इथे असं सांगितलंय की झोपेमध्ये, निद्रावस्थेमध्ये केवळ अज्ञान आहे, तर ते अज्ञान म्हणजे अक्षर आहे असं सांगतायत. आणि त्या अज्ञानाला अक्षर का बरं म्हटलं? कारण की त्याचा कधी जन्म नाही झाला, ते अज्ञान नेहमीच आहे.
अज्ञानाचा जन्म होऊ शकतो का? तुम्ही मला सांगा. अज्ञानाचा जन्म नाही होऊ शकत कधीच. अज्ञान हे अजन्म आहे. अज्ञानाचा नाश होऊ शकतो. Ignorance can end. Ignorance can end with knowledge. पण इग्नोरन्स हॅज नो बिगिनिंग. तुम्हाला कधीपासून माहिती नाही आहे की तुम्हाला एखादी गोष्ट माहिती नाही आहे? कधीपासून माहिती नाही आहे? समजा आता मी आपण नेहमी उदाहरण देतो जर्मन भाषेचं. मला जर्मन भाषा माहिती नाही. तर जर्मन भाषा माहिती नाही तर कधीपासून माहिती नाही आहे? त्याला काही जन्मच नाही ना. There is no beginning. It's beginningless. अज्ञान is beginningless. तर हे अक्षर सुद्धा बिगिनिंगलेस आहे असं भगवंत, असं ज्ञानदेव महाराज सांगतात आपल्याला इथे. सर्वा कळी सांडिले जैसे, चंद्रपण उरे अवसे, रूप जाणावे तैसे अक्षराचे. सर्व कळांनी रहित असं चंद्राचं कलाशून्य मूळ स्वरूप म्हणजे अमावस्या, त्याप्रमाणे अक्षराचं स्वरूप आहे असं समजावं. अक्षर जो आहे तो it is the काय म्हणतात की सुप्तावस्था आहे असं समजा तुम्ही. पै सर्वोपाधी विनाशे, हे जीवदशा जेथ पैसे, फळ पाकात जैसे झाड बीजी. फळ पिकल्यावर झाड जसं लीन रूपाने बीजात राहतं त्याचप्रमाणे सर्व म्हणजे स्थूल आणि सूक्ष्म उपाधींचा नाश झाल्यानंतर जी दी जी जीवदशा ही जीवदशा जिथे लीन रूपाने असते ते अक्षररूप आहे. तैसे उपाधी उपहित थोकोनी ठाके जेथ तया ते अव्यक्त बोलती गा. क्षरपुरुषाची देहादी उपाधी आणि त्या उपाधीच्या संबंधाने असणारा क्षरपुरुष म्हणजे उपहित ही दोन्ही लीन होऊन जिथे राहतात त्यास अर्जुना अव्यक्त असं म्हणतात. So we don't have any mistaken notion की I am the body or I am the mind. Both of these mistaken notions I have got rid of. म्हणजे जागृतावस्थेमध्ये मला असं वाटतं की मी जीव आहे किंवा देह आहे, आणि निद्रावस्थेमध्ये स्वप्नावस्थेमध्ये सुद्धा मला असं वाटतं की मी जीव आहे, I am the enjoyer of the dream experience. परंतु निद्रावस्थेमध्ये दोन्ही गोष्टी चालल्या जातात. निद्रावस्थेमध्ये ना मी देह आहे, न मन आहे, न जीव आहे. ती अक्षर अवस्था आहे असं मला असं ज्ञानदेव आपल्याला सांगतात. घन अज्ञान सुषुप्ती तो बीजभावो म्हणती, येर स्वप्न हन जागृती फळभावो तयाचा. पूर्ण अज्ञान ज्या निद्रावस्थेत असतं तिला बीजभाव असं म्हणतात. स्वप्न आणि जागृती यांना फलभाव असं म्हणतात. म्हणजे फलभाव or the sense of isness म्हणजे असणेपणा जो आहे ना, तो असणेपणा आपल्याला जागृतावस्थेमध्ये आणि स्वप्नावस्थेमध्ये अनुभवायला येतो, आणि नसणेपणा आपल्याला निद्रावस्थेमध्ये अनुभवायला येतो. सो जागृतावस्था आणि स्वप्नावस्था या दोन्ही गोष्टी भावात्मक आहे, दोन्ही अवस्था भावात्मक आहे आणि निद्रावस्था ही अभावात्मक आहे. तर जागृतावस्थेला आणि स्वप्नावस्थेला आपण फलभाव म्हणतो आणि निद्रावस्थेला बीजभाव म्हणतो.
जयासी का बीजभावो वेदांती ऐसा केला ऐसा आवो तो तया पुरुषा ठावो अक्षराचा. ज्या अव्यक्ताला वेदांताने बीजभाव असं नाव दिलं आहे ते या अक्षर पुरुषाचं राहण्याचं ठिकाण आहे. जेथुनी अन अन्यथा ज्ञान फाकोनी जागृती स्वप्न नाना बुद्धीचे रान रिगाले असे. जिथून म्हणजे ज्या अव्यक्तापासून विपरीत ज्ञान म्हणजे जागृती आणि स्वप्न या अवस्थांचा विस्तार करून अनेक बुद्धीचे तरंगरूपी रानात शिरले आहे. विपरीत ज्ञान म्हणजे काय? सी, विपरीत ज्ञान is our misunderstanding that this world is real. तर बीजावस्थेपासून म्हणजे सुषुप्ती अवस्थेपासून किंवा निद्रावस्थेपासून जेव्हा आपण जागे होतो आणि आपण ह्या जगाला खरं मानायला लागतो, हे काय आहे? हे विपरीत ज्ञान आहे. जग सत्य आहे आणि ते माझ्या सुखाचं साधन आहे, हा भ्रम जेव्हा मी माझ्या डोक्यामध्ये पाळतो तेव्हा ते विपरीत ज्ञान आहे. तर ते कुठनं तयार होतं? सुषुप्त अवस्थेपासून. म्हणजे अक्षरापासून क्षर निर्माण होतं असं सांगतायत. जीवत्व जेथुनी किरीटी विश्व उठतची उठी ते उभय भेदांची मिठी अक्षर पुरुषू. अर्जुना, ज्या अव्यक्तापासून जीवत्व ही कल्पना विश्व या कल्पनेस उत्पन्न करीत उत्पन्न होते आणि या दोन्ही कल्पनांचा जिथे लय होतो तो अक्षर पुरुष समजावा. म्हणजे अक्षर पुरुषापासून क्षरपुरुष निर्माण होतो आणि मग पुन्हा अक्षर पुरुषामध्ये जाऊन विलीन होतो. येरू क्षरपुरुषू का जनी जिही खेळे जागृती स्वप्नी त्या अवस्था जो दोन्ही वियाला गा. दुसरा जो क्षर पुरुष आहे तो जगात जागृती आणि स्वप्न या दोन अवस्थांनी खेळतो. तो या त्या दोन अवस्था जो अक्षर पुरुष प्रसवला, म्हणजे अक्षर पुरुष has now become the क्षरपुरुष, जो जागृती आणि स्वप्न या दोन्ही गोष्टींमध्ये स्वतःला तोच मी आहे असं समजायला लागतो आहे, तो क्षरपुरुष आहे. कारण की जागृत पुरुष नष्ट होतो, स्वप्न पुरुष देखील नष्ट होतो. परंतु जो अक्षर पुरुष आहे तो नेहमीच असतो. तो कधी कधी जागृत अवस्थेमध्ये येतो, कधी कधी स्वप्नावस्थेमध्ये येतो आणि नेहमी सुषुप्ती अवस्थेमध्ये असतो. बीजावस्थेमध्ये नेहमीच असतो आणि कधी कधी तो जागृत अवस्थेमध्ये आणि स्वप्नावस्थेमध्ये येतो. पै अज्ञान घन सुषुप्ती ऐसेसी जे का ख्याती या उणी एकी प्राप्ती ब्रह्माची जे. ज्या अवस्थेला अज्ञानघन सुषुप्ती असं प्रसिद्ध नाव आहे त्या अवस्थेच्या प्राप्तीलाच आम्ही ब्रह्मप्राप्ती ब्रह्मप्राप्ती म्हटलं असतं, पण हिच्यात पुढील एक उणीव आहे. तर ही कुठली उणीव आहे? नाही तर हीच ब्रह्माची प्राप्ती असं म्हटलं असतं. आणि जो अज्ञानी आहे ना तो सुषुप्ती अवस्थेमध्ये जो आनंद मिळतो त्यालाच ब्रह्मज्ञान समजतो.
आपण जेव्हा दिवसभर कुठलीही प्रकारची कामं करून आणि थकतो आणि नंतर मग झोपी जातो, तेव्हा झोपेमध्ये आपल्याला खूप आनंद मिळतो ना. तर तो आनंद म्हणजेच ब्रह्मज्ञान आहे असं समजू शकतो आपण, तसं ते नाही आहे. साचची पुढती वीरा, जरी न येता स्वप्न जागरा, तरी ब्रह्मभाव साचोकारा म्हणो येता. खरोखरच अर्जुना, जर हा अक्षर पुरुष पुन्हा स्वप्न आणि जागृती या अवस्था परत न येता तर यालाच खरोखर ब्रह्मभाव म्हणता आलं असतं. परी प्रकृती पुरुषे दोन्ही, अभ्रे जाली जिये गगनी, क्षेत्र क्षेत्रज्ञ स्वप्नी देखिला जिये. परंतु प्रकृती आणि पुरुष हे ढग ज्या आकाशात झाले आहेत आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ हेच कोणी स्वप्नातील पदार्थ ज्या निद्रेत दिसतात, ती निद्रा जो अक्षर पुरुष आहे. हे असो अधोशाखा या संसार रूपा रुखा, मूळते रूप पुरुषा अक्षराचे. हे राहू दे, खाली शाखा असलेल्या या संसार वृक्षाला अक्षर पुरुष हेच मूळ आहे. So the causal state is the root of the nidra, the जागृतावस्था आणि सुषुप्ती अवस्था. जागृतावस्था आणि स्वप्नावस्था, सॉरी, सुषुप्ती अवस्था म्हणजे is the route आणि जागृतावस्था आणि स्वप्नावस्था आर the shoots असं आहे. हा पुरुषू का म्हणिजे, जे पूर्णपणेची निजे, पै मायापुरी पहुडिजे तेणेही बोले. याला पुरुष का म्हणावायचं? तर हा आपल्या स्वरूपाने पूर्णच आहे, शिवाय हा मायापुरीत निजतो, त्या कारणानेही याला पुरुष म्हणतात. So the one who goes to sleep into prakriti आणि wakes up into prakriti is the पुरुष. म्हणजे कुठला पुरुष? जो प्रकृतीमध्ये लीन झालेला आहे. ती आता इथे कसं की सांख्यामध्ये पुरुष आणि प्रकृती ह्या दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि या दोन गोष्टी इटर्नल आहेत. या दोन्ही गोष्टी सत्य आहेत. They are independently real. They are two realities. One is the पुरुष आणि वन is the प्रकृती. तर हा जो पुरुष आहे हा निद्रावस्थेमध्ये सुप्तावस्थेत जातो आणि जेव्हा उठतो तेव्हा पुन्हा प्रकृतीमध्येच येतो. तर हे सत्य नाही आहे. हा अक्षर पुरुष आहे, हा ब्रह्म नाही आहे. आणि विकारांची जेवारी, ते विपरीत ज्ञानाची परी, नेणीजे जिये माझारी, ते सुषुप्ती गाहा. आणि विकारांची येरझार हा जो एक विपरीत ज्ञानाचा प्रकार आहे, तो प्रकार ज्या सुषुप्ती अवस्थेमध्ये समजत नाही, ती सुषुप्ती हा अक्षर पुरुष आहे. सो अक्षर पुरुष जो आहे तो अज्ञानरूप आहे, तो ज्ञानरूप नाही आहे. म्हणून या पैसे शरणे या नसे, आणि केही हा न नाशे ज्ञाना उणे. म्हणून याला स्वभावता गळणं म्हणजे नाश नाही आहे, हा अक्षर आहे. आणि हा पुरुष ज्ञानाशिवाय दुसऱ्या कोणत्याही उपायाने नाश पावत नाही. आपण जे स्वतःला जीव मानतो तो जीवभाव तो सनातन आहे, तो अक्षर आहे.
आपल्याला आधी सांगितलं ना भगवंतांनी की ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना, तो हा अक्षर पुरुष आहे. या लागी हा अक्षरू, ऐसा वेदांती डगरू, केला देशी थोरू सिद्धांताच्या. एवढा कर एवढ्या करता वेदांत शास्त्रामध्ये हा अक्षर आहे. या सिद्धांताची, अशा सिद्धांताची मोठी प्रसिद्धी आहे असं दिसून येईल. ऐसे जीव कार्य कारण, जया माया संगुची लक्षण, अक्षर पुरुषू जाण चैतन्य ते. याप्रमाणे जे चैतन्य जीवरूपी म्हणजे क्षररूप क्षरपुरुष कार्याचं कारक आहे आणि माया उपाधीचा आश्रय करून असणं हेच ज्याचं स्वरूप आहे, त्या चैतन्याला अक्षर पुरुष असं नाव आहे असं समज. सो अक्षर पुरुष is always enveloped by Maya. He is not beyond Maya. Akshar is still within Maya or with Maya always. क्षर आणि अक्षर ह्या दोन्ही गोष्टी द्वैतामध्ये आहेत. हे द्वैतामध्येच आहोत आपण अजूनही. We are still not beyond Dvaita yet. आता अन अन्यथा ज्ञानी या दोन्ही अवस्था जया जनी, तया हरपती घनी अज्ञान तत्वी. आता लोकांमध्ये अन्यथा म्हणजे विपरीत ज्ञानाच्या ज्या ज्या दोन म्हणजे जागृती आणि स्वप्न अशा अवस्था आहेत, त्या गाढ अज्ञानरूप तत्वामध्ये म्हणजे सुषुप्तीमध्ये नाहीशा होतात. सो अक्षर पुरुषामध्ये क्षरपुरुष नाहीसा होतो. ते अज्ञान ज्ञानी बुडालिया, ज्ञाने कीर्ती मुखत्व केलिया, जैसा वन्ही काष्ठ जाळूनिया स्वये जळे. ते अज्ञान ज्ञानात बुडून नाहीसं झाल्यावर आणि त्या ज्ञानाने मी ब्रह्म आहे या वृत्ती ज्ञानाने, म्हणजे मी ब्रह्म आहे हे मला कळलं, अशी वृत्ती माझी जेव्हा होते तेव्हा ती ब्रह्माकार होते वृत्ती, त्याच्यामध्ये मी उरतच नाही, ओनली ब्रह्म रिमेन्स. कीर्तिमुखत्व केल्यावर म्हणजे ते ज्ञान नाहीसं झाल्यावर ज्याप्रमाणे लाकडाला लागलेला अग्नी लाकूड जाळून शेवटी आपणही नाहीसा होतो, अशा प्रकारे अक्षर पुरुष देखील नाहीसा होणार आहे. जेव्हा खरं ज्ञान होईल ना तेव्हा क्षर पुरुष आणि अक्षर पुरुष हे जे दोन पुरुष सांगितलेले आहेत. क्षर पुरुष कुठला आहे? जो जागेपणी स्वतःला जागा मानतो तो, जो स्वप्नामध्ये स्वतःला स्वप्नपुरुष मानतो मानतो तो, तो कुठे न तो कुठे नष्ट होतो? तो अक्षरामध्ये नष्ट होतो. परंतु अक्षरामधला जो आहे तो पुन्हा अक्षरामध्ये येतो ना. सो the अक्षर पुरुष will become again Kshar Purush when he wakes up. तर हा जो अक्षर पुरुष आहे हा अक्षर पुरुष देखील ज्ञानामुळे नाहीसा होतो. तर पहिले आपण जेव्हा लाकूड पेटवतो तेव्हा लाकडाचा आकार राहतो ना, लाकूड looks like the same shape, ते लाल दिसतं. आधी लाकूड जसं असेल तसं असेल, मग त्याला पेटवल्यानंतर त्या लाकडाचा आकार राहतो आणि तो लाल होतो. परंतु पूर्ण जळून गेल्यानंतर न लाकूड राहतो म्हणजे त्याचा शेप राहत नाही, आणि लाकडाचा जाळ पण राहत नाही आणि काहीच उरत नाही.
सो जेव्हा खरं ज्ञान होतं तेव्हा क्षर पुरुष आणि अक्षर पुरुष हे दोन्ही नाहीसे होतात. तो म्हणजे उत्तम हा पुरुष हा तू अन्य असा आहे. तो जो कुठला पुरुष आहे पुरुषोत्तम, त्याचं चिंतन आता याच्यानंतरच्या श्लोकापासून सुरू होईल. तर ते आपण पुढच्या वेळेसपासून सुरू करू. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. नमस्कार.